माहेश्वरी महिला संघटनेच्या वतीने दिनांक 8 जून 2024 रोजी साडी वॉकेथॉनचे आयोजन केले आहे. आपण सर्व मैत्रिणी यासाठी सादर निमंत्रित आहात. भारताच्या आम्ही लेकी सुना, आमची गोष्टच न्यारी. नऊवार आणि सहावार पैठणीच्या डोलात दिसेल लय भारी. नमस्कार, मी Seema Ayachit, लातूर. बघा, साडी हे नुसतं वस्त्र नसून ते आपल्या भावना व्यक्त करण्याचं एक प्रभावी माध्यम आहे बरं. पिढ्यान पिढ्या संक्रमित होणारं हे साडीचं नातं त्यातील सुंदर विणीतून पुढच्या आणि मागच्या पिढ्यांना एकत्र गुंफून ठेवतं. अहो, आई आजीची मायेची साडी जपून ठेवणारी मुलगी असो किंवा सासूबाईच्या साडीतून वारसा जपणारी सून असो, एवढंच नाही तर आजीच्या मऊसूद साड्यांची गोधडी पांघरणारा मुलगा असो वा नातवंड असो, यातील साडी जरी जुनी झाली तरी नातं मात्र अधिकच गहिरं होत जातं बरं. अनेक सुंदर नावं असलेल्या सुंदर सुंदर साड्या म्हणजे भारतीय वस्त्र परंपरेची शान आहे. साडीप्रेमी महिला जेव्हा निरनिराळ्या प्रांतातील साड्या आवर्जून घेतात आणि एवढंच नव्हे तर त्या नेसतात पण, तेव्हा संपूर्ण भारतातील निरनिराळी राज्ये एकमेकांमध्ये साड्यांच्या धाग्यांनी आणि आंतरिक प्रेमांनी गुंफल्यासारखी वाटतात. बरं मैत्रिणींनो, कितीही आधुनिक झालं तरीही कार्यक्रमांना आजही पारंपरिक साडी नेसणं हेच सौंदर्याचं लक्षण मानलं जातं बरं. आणि म्हणूनच एक छोटी कविता ऐकूयात. भारतीय संस्कृतीत महाराष्ट्राला मोठा मान, धर्मनीती संस्कारासह साडीची आहे शान. महिलांना शोभते साडी नऊवारी, पावित्र्याचे तेज दिसते तिच्या मुखावरी. आजही पूजेसाठी नऊवारीला आहे मान, इरकल, रेशमी, पेशवाई आणि पैठणीची तर वेगळीच शान. डोईवरचा पदर दिसे तिला साजरा, खिळतात तिच्यावर साऱ्यांच्याच नजरा. काळाच्या ओघात सहावारी साडी आली, पण सख्यांनो तीही एक नंबर होऊन बसली. असा हा साडीचा पोशाख आहे साधा, पण उठून दिसते बरं नारी. वास तिचा जागरी, नांदे लक्ष्मी त्यागरी, नांदे लक्ष्मी त्यागरी. धन्यवाद.